आज या ठिकाणी आपण सर्वजण सरकारी शाळा वाचवा आणि मोफत शिक्षण न्याय व हक्क परिषदेचं जे आयोजन या ठिकाणी मुख्य संयोजक श्रीयुत सुदामराव लगड, त्याचबरोबर युनुसभाई तांबटकर, विपुलजी वाखुरे आणि कृष्णाजी लोकरे, समोर उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे ज्यावेळेस मला सुदाम लगड हे हिवरे बाजारला आले आणि त्यांनी त्या कार्यक्रम कशासाठी आम्ही आयोजित करतो ते सांगितलं, मला जे भावलं ते की सरकारी शाळा वाचवा एवढ्या एकाच शब्दावर मी तुमच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलो. खरं म्हणजे आज सकाळी मी या ठिकाणी जिल्ह्यातल्या महिला सरपंचाची परिषद होती, सकाळी 10 वाजताच बरोबर आलो, पण कार्यक्रम मात्र 11:30 वाजता सुरू झाला आणि ते करून पुन्हा एका कार्यक्रमाला केडगाव आणि नंतर सुप्यावरून घरी आलो आणि सुदामरावचा फोन आला तर 7:30 वाजता एक लग्न आहे आणि तिकडे जायचं म्हणून मी कार्यक्रमाला येताना समोर उपस्थिती किती आहे त्यापेक्षाही आजचा विषय काय आहे तो महत्त्वाचा आहे आणि विषय तोच आहे की सरकारी शाळा का वाचवल्या पाहिजे. कारण मी पण हिवरे बाजारसारख्या एका खेडेगावातूनच शिकून आलो, जिल्हा परिषदे शाळेतच शिकलो आणि शिक्षण घेत असताना त्यावेळेचं एक संस्कार शिक्षण असायचं. खरं म्हणजे स्वातंत्र्यानंतरचा महत्त्वाचा विषय होता की माणसं शिकली पाहिजे, ती शिकून सुसंस्कृत झाली पाहिजे आणि सुसंस्कृत माणसाच्या हाताने एक संस्कारक्षम महाराष्ट्र उभा राहिला पाहिजे. म्हणून पूर्वीचे शिक्षक, पूर्वीचे विद्यार्थी आणि जे विद्यार्थी घडून बाहेर पडले त्यांनी केलेलं वेगवेगळ्या आपापल्या क्षेत्रातलं काम आणि गेल्या 25 वर्षात मात्र राज्यकर्त्यांची समाजाची असलेली नाळ हळूहळू तुटत गेली आणि त्याचा परिणाम ज्या सगळ्या क्षेत्रावर झाला त्यापैकी शिक्षण क्षेत्रसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण पाहतो जर चांगलं शिक्षण मिळालं तर आपलं एक करिअर होतं आणि एक माणूस शिकून चांगल्या ठिकाणी नोकरी लागला तर त्याचं अख्खं कुटुंब बदलतं आणि एक कुटुंब बदललं की त्याचं अनुकरण इतर करतात आणि त्याच्यामुळं एक वेगळ्या प्रकारे आपल्याला एक चांगली दिशा मिळत असते. एक काळी फक्त सही येणाऱ्या शिक्षणाची अपेक्षा होती, पहिलीपासून मग 7वी 8वी 9वी 10वी 11वी 12वी कॉलेज ग्रॅज्युएट, अगदी ग्रॅज्युएट झालो, BA BSc BCom जर झालो तरी सहज नोकऱ्या मिळत होत्या. मग मास्टरचं आलं, पदवीधर, मग पुढं PhD, आणि आता मात्र सगळं गुणवत्तादायी शिक्षण आहे. म्हणजे एक काळी 6-6.5 वर्ष पूर्ण झाले का मग मुलगा पहिलीमध्ये जायचा. आता तो 1, 1.5, 2 वर्षाचा झाला की त्याला कोचिंग क्लास सुरू होतात. आणि लहान मुलं ज्यांचं खेळण्याचं वय असतं यांना पहाटे 5-6 वाजता उठून कोचिंग क्लासला जावं लागतं. म्हणजे सकाळी 6 ते रात्री सायंकाळी 6-7 वाजेपर्यंत मुलं एंगेज. मग ज्या वयामध्ये इतर गोष्टी त्याला शिकायला पाहिजे, आजी आजोबा आई वडील याऐवजी 2-3 वर्षाची मुलं शिक्षकांच्या ताब्यामध्ये जातात. आणि प्रत्येक पालकाला अपेक्षा आहे की मुलाला चांगलं इंग्रजी आलं पाहिजे. इंग्रजी ही गरजेचं आहे, जगामध्ये आपल्याला त्यातून जात आहे. पण आपलं मातृभाषेचं शिक्षणसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं, राष्ट्रभाषेत शिक्षणसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणून आपल्याला उत्तरेत दिल्लीला जायचं झालं तर हिंदी आलीच पाहिजे, दक्षिणेत जायचं तर इंग्रजी आलंच पाहिजे, विदेशात जायचं तर इंग्रजी आलंच पाहिजे. पण दुनियाभर गेलो आपण तरी त्या त्या देशाची, आता इंग्लिशसुद्धा जगाची, प्रत्येक देशाची भाषा वेगळी, आपली इंग्रजी वेगळी, ब्रिटिशांची इंग्रजी वेगळी, अनेक युरोपियन देशांची वेगळी. या सगळ्या गोष्टी पाहिल्या आणि आजचं शिक्षणाची परिस्थिती पाहिली की आता वर्गामध्ये मुलंच जात नाही आता, त्याऐवजी सगळं काही कोचिंग क्लासमध्ये चालतं. ॲडमिशन फक्त शाळा महाविद्यालय कॉलेजला घ्यायचं, आज वर्गात कोण बसतंय? आणि मग त्याचा परिणाम खाजगी ज्या कोचिंग क्लासेस आहेत हे आज रेग्युलर तुमच्या शाळा आणि महाविद्यालयापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणात वाढ. हैदराबाद पाहिलं, कोटा पाहिलं, इतक्या मोठ्या प्रमाणात मुलं आज ॲडमिशन घेतात कुठंतरी इंटेरियरला आणि कोचिंग क्लासेससाठी मग लातूरला जातील, हैदराबादला जातील किंवा कोट्याला जातील, राजस्थानला जातील, गुजरातला जातील. मग अशा शिक्षणाची गरज का आहे? कारण हे शिक्षण मिळालं तर मोठं पॅकेज मिळतं आणि मोठं पॅकेज मिळालं की मग आपल्याला आर्थिक संपन्नता येते. निव्वळ पैशाने जीवनामध्ये आनंद येत नाही. पैशाने आपण साधनं निर्माण करू शकतो पण जीवनाचं अंतिम साध्य निर्माण करू शकत नाही. कारण अंतिम साध्य आणि ध्येय हेच आहे की आनंद. प्रापंचिक जी परिस्थिती आहे आपली, या सगळ्या गोष्टीचा विचार आपल्याला त्यात करणं गरजेचं असतं. म्हणजे हिवरे बाजारमध्ये सुद्धा आम्ही खाजगी काहीच निर्माण केलं नाही. आमची सरकारी अंगणवाडी आहे, जिल्हा परिषदेची सरकारी शाळा आहे, 8वी 9वी 10वी आमचं स्थानिक हायस्कूल आहे. आम्ही एक संस्कार शाळा चालवतो. शिकून माणसं साक्षर होतात पण ते सुसंस्कृत होतीलच असं नाही.
सुसंस्कृत ज्यावेळेस होतील त्यावेळेस त्यांना एक चांगले संस्कार येतील, अन्यथा आजी आजोबा किंवा आई वडील निराधार झालेच नसते. म्हणजे आता आजी आजोबा कुटुंबातून विभक्त होत होते, आई वडील वेगळे झाले, पण आता लग्न होण्याच्या अगोदर मुलं सुद्धा आई वडिलातून वेगळे राहायला लागली परिस्थिती. मग शिकून आपण एवढे शिकलो, शिकून नेमकी मिळवलं काय, तर माणूस व्यक्तिगत विचार करायला लागला. आज आपण तापमान बदलाचा परिणाम पाहतो, सगळं जगभर या वेळी अवेळी पडणारा पाऊस, यावर्षी सरासरी जवळ 1000 मिलीमीटर पाऊस पडला आपल्याकडे. एवढा पाऊस कधी पडत नाही. आमच्याकडे 1995 सालापासूनचं पावसाचं रेकॉर्ड आहे. आत्तापर्यंत गेली 400-500 वर्ष 59-60 दिवसात आपल्या देशातला पाऊस पडतो. 1170 मिलीमीटर सारखं ॲव्हरेज आहे आपल्या देशाचं. चेरापुंजीला 5000 mm पडतो. सिंधुदुर्ग आणि गोव्यात गेलो 4-4,500 मिलीमीटर पाऊस पडतो आणि आपल्याकडे आलो तर 300-400 मिलीमीटर पाऊस पडायचा. 59-60 दिवसात पडणारा पाऊस 39-40 दिवसात पडला 4 वर्षापूर्वी. 3 वर्षापूर्वी तो 32 दिवसात पडला, 2 वर्षापूर्वी तो 28 दिवसात पडला, गेल्या वर्षी 22 दिवसात पडला आणि यावेळेस फक्त 18 दिवसात सरासरीच्या पुढे पाऊस पडला 120% आणि आता तो 1000 मिलीमीटर झाला. कमी कालखंडात पडणारा जास्तीचा पाऊस तो चांगली उपजाऊ माती घेऊन चाललाय. त्यामुळे पुढच्या कालखंडात सगळ्यात मोठी टंचाई ही अन्नधान्याची असणार आहे. जगभरातील तज्ज्ञ सांगतायत की 2050 साली या पृथ्वीवरती 40% जनतेला अन्न खायला मिळणार नाही. कशामुळं? आता पहा, एवढा पाऊस पडला, सगळी पिकं संपून गेली. म्हणजे हे जीवन जगण्याचं जे शिक्षण आहे ते देण्याऐवजी फक्त पैसे गोळा करण्याचं शिक्षण आपण देतो. प्रत्येकाचं ध्येय एकच आहे, फक्त पैसे कुठं मिळतील तेच काम करायचं मला, तोच कोर्स करायचा मला, तेच कोचिंग क्लासेस करायचे, तिथेच ॲडमिशन घ्यायचं. आणि मग मोठ्या पॅकेजची नोकरी पाहिजे असलेल्या ॲडमिशन जर घ्यायचे असले तर पैसे पाहिजे, आणि पैसे नसतील तर मग ॲडमिशन मिळणार नाही. मग ज्या सर्वसामान्य गरीब कुटुंबाचा फक्त जीवनच दिवसभरातल्या 2 वेळेच्या अन्नासाठी चालतं, त्या अन्नासाठी त्यांची धडपड आहे. मग मुलांना एवढं महागात शिक्षण देतील कुठून? म्हणून आजची परिस्थिती अशी आहे, एक ठराविक वर्ग आता भविष्यकाळात फक्त शिक्षण घेऊ शकणार आहे आणि चांगलं शिक्षण घेऊन तो चांगल्या ठिकाणी, सगळेच ITN होऊ शकत नाही, आता सगळेच MPSC UPSC करू शकत नाही, सगळ्यांनाच उच्च मोठं शिक्षण पॅकेजचं आता AIचं आलंय.
कुठल्या ग्रामीण भागातील गरीब कुटुंबातील मुलाला यायचा कोर्स करणं पडणार आहे, परवडणार आहे? डिझाईन सुरू झालं आहे, त्याचं पॅकेज मोठाले असतील, त्याचे फीज मोठी असेल, त्याचे कोचिंग क्लासेसचे रेट पण खूप मोठे असतील, सर्वसामान्य माणूस तिथपर्यंत जाऊ शकणार नाही. मग कोण जाईल? ज्याच्याकडे प्रचंड पैसा आणि साधनं आहेत ती सगळं ते घेतील आणि ते घेतले की आज सहज सर्वसामान्य कुटुंबातला माणूस सुद्धा डॉक्टर होऊ शकणार. कारण डॉक्टर व्हायला 2 कोटी लागतात, सगळं पूर्ण करताना 3-4 कोटीच्या पुढे जात. माझं नेहमी ते की डॉक्टरांना दोष देत बसण्यापेक्षा शिक्षण व्यवस्थेला दोष दिला पाहिजे. जर मला शिक्षण घ्यायला, डॉक्टर व्हायला, इंजिनियर व्हायला जर कोटी 2-2 कोटी खर्च येणार असेल तर जमिनी विकून कोण शिक्षण करणार? हा जो परिणाम आहे उद्याच्या भविष्यकाळात आणि गेल्या 25-30 वर्षापासून शिक्षण ही सगळ्यात मोठी इंडस्ट्री झालेली इंडस्ट्री. आता शिक्षण ही सेवेचं साधनच राहिलं नाही. जुन्या शिक्षण संस्था आहेत पूर्वीच्या काळात, ज्यांनी एक सामाजिक भान ठेवून मग नगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज असेल, भाऊसाहेब फरोदे हायस्कूल असेल किंवा सीताराम सारडा असेल, या ज्या शाळा किंवा बॉईज हायस्कूल होतं, या जुन्या ज्या शाळा होत्या त्या शाळा आपल्याला एक शिक्षण देत होत्या. आणि आता नव्याने जे आले, ज्याच्याकडे प्रचंड पैसा आहे, ते आता सगळे क्रीडांगण तर संपून गेले, मुलांना ग्राउंडवर जायलाच वेळ नाही राहिलेला. मग कुठे आहेत? एक तर मोबाईलमध्ये, टीव्हीच्या रिमोटमध्ये किंवा कोचिंग क्लासमध्ये मुलं बसले, जेवण करायला सुद्धा वेळ नाही. आज चांगल्या घरातली मुलं कुपोषित होत आहेत. का? का जे अन्न शरीराला गरजेचं आहे ते आम्ही खातच नाही, पण जे जिभेसाठी गरजेचं आहे, जिभेला, त्या जिभेसाठी लागलेलं अन्न मात्र देतो, फास्ट फूड, जंक फूड. त्याचा परिणाम चांगल्या घरातली मुलं कुपोषित होत आहेत. मौखिक आजार प्रचंड वाढत चाललेले, पोटाचे विकार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले, प्रिझर्वेटिव्ह जे वापरलं जातं याचा परिणाम मुलांच्या आरोग्यावर खूप दूरगामी होत राहील. आता एक केस अशी होती का डॉक्टर का मी गावात तपासण्या केल्या होत्या मुलांच्या कॅडबरी खाण्यामुळं, म्हणजे मुलांना वाढदिवसाची तारीख सांगता येते पण राष्ट्रपुरुषांच्या जयंती पुण्यतिथी मात्र सांगता येत नाही. आणि या सगळ्या राष्ट्रपुरुषांनी जिवंत असताना आपलं अख्खं जीवन उपाशी तापाशी किंवा जेलमध्ये राष्ट्र, समाज आणि देशासाठी घालवलं. आज या राष्ट्रपुरुष जयंती पुण्यतिथीच्या रूपाने आजही पुन्हा बंदी झालेली आहे. पोलीस बंदोबस्तात जयंत्या पुण्यतिथ्या आणि किती मोठ्या प्रमाणात आज 5वी 6वीतली मुलं, आता नगरचंच आपण पाहतो, ज्यावेळी हे SP साहेब आले आणि त्यांनी पहिलं गुटखा आणि माव्याच्या टपऱ्यावर ॲक्शन घ्यायला सुरुवात केली, त्यावेळी त्यांनी एक सांगितलं का 9 कोटी एकटा नगर जिल्हा गुटखा खातो आणि 4 कोटी तयार केलेलं निर्यात करतो. गुटख्याने पोट तर भरत नाही. आणि एज ग्रुप कुठला आहे? इयत्ता 4थी ते 10वी हा सर्वात मोठा लाभार्थी गुटखा आणि मावा खाणार आहे.
कुठे चाललंय आपलं शिक्षण, कुठल्या दिशेने शिक्षण घेऊन चाललेलो आहे आपण? जर जीवनात आनंद मिळवायचा, उत्तम आरोग्य जर शिक्षणात, आणि नगरमध्ये मध्ये घडलेली घटना पाहिली, 9वीच्या मुलाने एका 10वीच्या मुलाचा खून केला, फक्त गुटखा आणि माव्याचा विषय होता. म्हणून या सगळ्या राष्ट्रपुरुषांनी अगदी छत्रपती शिवाजी महाराजांपासून महात्मा ज्योतिराव फुले असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, या सर्वांनी व्यसनाधीनतेवर प्रचंड मोठं भाष्य केलेलं होतं. पण आज राष्ट्रपुरुषांचं ते तत्व बाजूला गेलं आणि राष्ट्रपुरुषाच्या नावावर जे मतपेटी तयार झाली त्याचा परिणाम सगळ्या वोट बँक होऊन बसलेल्या आहेत. आणि म्हणून शिक्षण जे आहे दिवसेंदिवस प्रचंड मोठ्या प्रमाणात आता त्या शिक्षणाचं ध्रुवीकरण होत आहे. एन्व्हायरमेंटला ॲडमिशन होत नाही. पुणे विद्यापीठात अर्ध्याला जागा खाली होतात, झाल्या तर फक्त बेंगलोरला होतात. अहो, पर्यावरण हे मानवतेचं पुढच्या 25 वर्षात अस्तित्व भूतलावर संपल असं चित्र आहे. आणि मानवी अस्तित्व संपण्याचं चित्र असतानाही पर्यावरणाला कोणी ॲडमिशन घेत नाही, कारण तिथं मोठं पॅकेज मिळत नाही. मग सगळं IT क्षेत्रात चाललेले आहे आणि IT क्षेत्रात आज सर्वात मोठी कॉम्पिटिशन आहे आणि IT क्षेत्रात सर्वात मोठ्या आरोग्याच्या समस्या निर्माण झालेल्या. मध्यंतरी पुण्यामध्ये विमाननगरला एका BMA डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या उद्घाटनाला गेलो. त्यांनी बोललं, माझा पुतण्या डॉक्टर आहे आणि त्यांच्या त्या बॅचमेट होत्या कुलकर्णी मॅडम म्हणून, आणि त्या BMS आहेत. आणि त्यांनी मी तिथे गेल्या विचारली, तू विमाननगरला हॉस्पिटल तुम्ही इथं तर सगळं IT park आहे, सगळं ITNचं कॅम्पस आहे, सगळी लोक मुलं इथे, इथं का? म्हणजे इथे सर सर्वात मोठी गरज आहे का? म्हणजे माझे सर्वात जास्त क्लायंट पेशंट हे IT क्षेत्रामधले आहेत. कारण का प्रचंड व्यसनाधीनता, 12-12 घंटे ते पॅकेजवर काम करायचे, 11 ते 5 विषय नाही राहिला. आता सकाळ संध्याकाळ दिवसभर कॉम्प्युटरवर आणि त्या समोर बसायचं, आणि याचा परिणाम हेल्थ खराब झालीच, पण मेंटली सुद्धा ही मुलं डिस्टर्ब झाली आणि प्रचंड प्रमाणात नशेच्या आहारी गेलेली आहेत. आणि त्याचा परिणाम पैसा खूप मिळाला, लाईफस्टाईल प्रचंड वेगाने बदलली. आज आपण पुण्याला पाहतो अनेक वेळा अपघात होतात, रात्री 12-1 वाजता अपघात होतात आणि नंतर पेपरला बातमी येते का ड्रायव्हरही नशेत आहे आणि समोर येणारे जे होते ज्यांना उडवलं तेही नशेत होते. हे का घडतंय? तर आमच्या शिक्षणात आता संस्कार राहिले नाही आणि शिक्षणात ते संस्कार संपले, त्याचा परिणाम मुलं आजी आजोबांना आई वडिलांकडे सुद्धा आता लक्ष द्यायला तयार नाही. म्हणून भारतीय संस्कृती जगाच्या पाठीवर महान का आहे की इथल्या मातीतून इथल्या शिक्षणातून एक मानवतावादी निर्माण होतो आणि सर्वांना बरोबर घेऊन जाऊन एक सक्षम अशी कुटुंब व्यवस्था आपण निर्माण करतो. जगाच्या पाठीवर सर्वात जास्त धर्म, पंथ, भाषा, विविधता ही आपल्या देशात आहे. आणि एवढं असूनही आज सर्वात मोठा संघर्ष जगाच्या पाठीवर आहे, त्याच्या 10% सुद्धा आपल्या देशात नाही. आजही आपण एकमेकाला सहकार्य करणं, बोलणं, चालणं हे करतो. म्हणून आपण ज्यावेळेस पाहतो या सगळ्या गोष्टीकडे उद्याच्या काळात स्वतः सुदामराव आणि त्यांची टीम, युनुस भाई बी मोठ्या प्रमाणात काम मदत करतात सामाजिक याच्यात. आम्ही हिवरे बाजारमध्ये एकही मुस्लिम कुटुंब आहे आमच्याकडे. मस्जिद आम्ही गावकऱ्यांनी 91 साली बांधलेली एकत्रित. शेवटी मी मस्जिदीत गेल्यावर काही इस्लाम स्वीकारत नाही किंवा एखादा मुस्लिम बांधव मंदिरात आल्यावर ते हिंदू होत नाही. शेवटी प्रत्येकाचा धर्म हा प्रेमच शिकवत असतो. पण आज जगाच्या पाठीवर आपण जो संघर्ष पाहतोय, निवड आपल्याकडे चालू आहे, जगभर चालू आहे सगळं. मग एकाच अल्लाने हे सगळं निर्माण केलंय, तर शिया आणि सुन्नी म्हणून इराक इराणमध्ये चाललेला संघर्ष आपण पाहतो. जगात सर्वात मोठी कम्युनिटी म्हणजे ख्रिश्चन कम्युनिटी आहे. पण आज आपण वॉशिंग्टन व्हाईट हाऊस हे जगाच्या गुन्हेगारीचं हेडक्वार्टर आहे. सगळ्या जगात जेवढे भांडणं चाललेत ना, त्याचं मूळ कारण हे व्हाईट हाऊस. आणि एवढी लहान लहान मुलं येतात आणि वर्गात फायर करतात. कित्येक बातमी आपण अमेरिकेत पाहतो. का मग कुठे गेले संस्कार? शेवटी प्रत्येक धर्म हा मानवतावादच शिकवतो. मग मानवतावाद जर धर्म शिकवत असेल तर संघर्ष थांबला पाहिजे. पण आता मानवतावादाकडे याच्याकडे कोणा लक्ष द्यायला चालणार नाही. सर्वांचं लक्ष आहे पैसा कुठं मिळेल, तो मायनिंगमध्ये मिळतो. मग जगाच्या पाठीवरचं हे जे संघर्ष चालू आहे हा सगळा मायनिंगवरच आहे, गौण खनिज या सगळ्या प्रकारचे. म्हणून हे सगळं पाहिलं तर जीवन जगण्याचं शिक्षण देणं खूप गरजेचं आहे. मी आता रयत शिक्षण संस्थेच्या शाळेत शिकलो, अंबिका विद्यालयात. काय होतं, कर्मवीर अण्णांनी काय केलं, स्वतःचं काहीच नाही, एवढी मोठी आशिया खंडातली सर्वात मोठी शिक्षण व्यवस्था उभी. म्हणून साने गुरुजींना अभिप्रेत असलेलं शिक्षण, साने गुरुजींना अभिप्रेत असलेले विद्यार्थी खरोखर आपल्या शिक्षण व्यवस्थेतून बाहेर पडतील का? आणि जर पडले तरच आपण मानवतावाद जोपासू. म्हणून जिल्हा परिषदेच्या शाळा जर वाचल्या नाही तर गाव विरुद्ध शहर हा मोठा संघर्ष भविष्य काळात आहे. मागे एकदा मी बोललो होतो, एक नक्षलवाद हा फक्त जंगल आणि आदिवासी समाजामध्ये किंवा तिकडे आला, मग गडचिरोली, चंद्रपूर, छत्तीसगड या सगळ्या भागामध्ये. आणि दुसरा नक्षलवाद पाणी आणि शिक्षणामुळं शहरामध्ये निर्माण होईल. जर आम्हाला आता एक भारत आहे योजना असूनही लोक एकत्र येत नाही, कामं होत नाही, तो खेड्यामध्ये आहे. आणि दुसरा इंडिया आहे, मलबार हिलवर राहणारा, का जिथं प्रचंड पैसा आहे, उडवायचा का चिंता आहे. आणि तिसरा एक नवा इंडो भारत तयार झाला आहे.
जो सगळा झोपडपट्टीमध्ये आहे, म्हणून त्यांच्या समस्या वेगळ्या आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला शिक्षणाची जी दिशा आहे भविष्यकाळात ती संस्काराची दिशा असणं गरजेचं आहे. म्हणून आमच्या हिवरे बाजार शाळेत 50% मुलं बाहेरगावचे शिकायला हिवरे बाजारला येतात. कोरोनाच्या काळात 2 वर्ष आम्ही ऑफलाईन शाळा चालवली. 70 केसेस होत्या आमच्याकडे याच्या कोरोनाचे, पण आम्ही गावात आमची एक सुरक्षा व्यवस्था इतकी चांगली आहे की आम्ही 10वीपर्यंत मुलांना मोबाईलच वापरू देत नाही. ऑनलाईन जे द्यायचं ते त्यांना वर्गातच द्यायचा ऑफलाईन प्रयत्न करतो. म्हणून अंगणवाडी, प्राथमिक शाळा, माध्यमिक विद्यालय यातून बाहेर पडणारी मुलं एक संस्कारक्षम मुलं बाहेर पडली पाहिजे. आणि म्हणून ही जी चळवळ आता सुदामरावनी आणि युनुसभाई आणि आपण सर्वांनी चालवली ते निश्चितपणे जिल्हा परिषदेच्या शाळा आणि शाळेची गुणवत्ता यासाठी काम करतील आणि याला एक चांगली दिशा त्यातून नक्कीच मिळेल. म्हणून तुमच्या उपक्रमाला मी खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आणि सुदामराव, खूप चांगली धडपड तुम्ही राज्यात करतात, बाहेर करतात, तर याला आपण एक याच पद्धतीने पुढे आणखीन एक चांगलं स्केलअप कसं होईल हा एक प्रयत्न करू. म्हणून आज ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी किंवा शिक्षकांना सन्मानित केलं जाणार आहे त्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.